नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लघुवाद न्यायालय मुंबई यामध्ये पहारेकरी, माळी आणि ग्रंथपाल या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर पुढील प्रोसेस काय असणार आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर लघुवाद न्यायालयामध्ये 3 पदाची भरती निघालेली होती. ऑफलाईन अर्ज या ठिकाणी पाठवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही अर्जासोबत एक पोस्टपावती पाठवलेली होती. तर आता पोस्टपावती पाठवायला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ज्यांचे अर्ज वेळेवर पोहोचलेले आहे त्यांना पोस्टपावती रिटर्न येणे सुरू झालेले आहे. तुम्हाला पण काही दिवसात पोस्टपावती वापस येऊ शकते. जर तुम्हाला पोस्टपावती आलेली त्याचा अर्थ असा नाही की तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट केला आहे म्हणून, असं काही समजायचं नाही. पण ज्यांनी ज्यांनी पोस्टपावती लावलेली आहे त्यांना या ठिकाणी पोस्टपावती पाठवायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पण काही दिवसामध्ये या ठिकाणी पोस्टपावती मिळून जाईल. आता ही पुढील प्रोसेस काय असणार आहे बघा. तर आता याची एक शॉर्टलिस्ट जाहीर केल्या जाणार आहे. तुम्ही जे अर्ज भरलेला आहे त्या अर्जाच्या आधारावर एक शॉर्टलिस्ट जाहीर केल्या जाणार आहे आणि या शॉर्टलिस्टमध्ये तुमचं नाव येणे गरजेचं असते आणि शॉर्टलिस्टमध्ये नाव आलं तरच तुम्हाला पुढील प्रक्रिया या ठिकाणी करता येणार आहे. तर बघा पुढील प्रोसिजर काय असेल. तर पहिला आपण पाहू ग्रंथपाल. तर तुम्ही जर ग्रंथपालसाठी अर्ज भरला असेल त्याची शॉर्टलिस्ट लागेल आणि शॉर्टलिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर या ठिकाणी बघा तुमची 50 गुणाची वस्तुनिष्ठ स्वरूपाची एक्झाम घेतल्या जाणार आहे. यामध्ये ग्रंथालय विज्ञान, संगणक आणि इंग्रजी व्याकरण या 3 विषयावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, या 3 विषयावर प्रश्न विचारला जाणार आहे आणि ही संपूर्ण परीक्षा 50 गुणाची असेल वस्तुनिष्ठ स्वरूपाची. तुमची आणखी 100 गुणाची सब्जेक्टिव्ह, लक्षात ठेवायचं, 100 गुणाची सब्जेक्टिव्ह टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. 50 गुणाची टेस्ट झाल्यानंतर ग्रंथालयासाठी नंतर 100 गुणाची लेखी परीक्षेची सब्जेक्टिव्ह टेस्ट राहील हे. आणि यामध्ये जे विद्यार्थी यशस्वी होणार म्हणजे पास होणार त्यांना एका जागेसाठी 3 विद्यार्थी असे मुलाखतीसाठी बोलवल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही मुलाखत पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि 20 गुणाची तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तुमची जी निवड आहे सब्जेक्टिव्ह टेस्ट मुलाखतीमध्ये जे गुण प्राप्त होईल त्यांच्या आधारावर केल्या जाणार आहे. 50 गुणाची तुमची अगोदर एक्झाम होईल ऑब्जेक्टिव्ह, नंतर 100 गुणाची आणखी सब्जेक्टिव्ह एक्झाम होईल, नंतर मुलाखत होईल. अशा प्रकारे तुमची ग्रंथालयासाठी नियुक्ती केल्या जाईल. नंतर आहे पहारेकरी वॉचमॅन, याची नियुक्ती बघा कशा प्रकारे होणार आहे तुमची. तर बघा मित्रांनो, तुमची पण या ठिकाणी 20 गुणाची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम घेतल्या जाणार आहे. यामध्ये इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान, मराठी भाषेचे ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयावर प्रश्न विचारल्या जाणार आहे. 20 गुणासाठी फक्त लक्षात ठेवायचं.
तुम्ही या ठिकाणी पात्र झाले तर एका जागेसाठी तीन विद्यार्थी असे मुलाखतीला बोलावलं जाणार आहे आणि तुमची पण या ठिकाणी 20 गुणाची मुलाखत घेतल्या जाणार आहे. एकास तीन, एका जागेसाठी तीन विद्यार्थी मुलाखतीला बोलावेल. ठीक आहे, तुमची 20 गुणाची या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे. सिलेबस लक्षात ठेवा, इतिहास, भूगोल, GK, Marathi आणि चालू घडामोडी या विषयावर तुमची एक्झाम होणार आहे पहारेकरी या पदासाठी. नंतर आहे माळी आणि माळीची मित्रांनो या ठिकाणी बघा 20 गुणाची प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे. लक्षात ठेवायचं, ते 10 गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे. याची परीक्षा नाही आहे, या डायरेक्ट 20 गुणाची प्रात्यक्षिक एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि 10 गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे. आणि जे विद्यार्थी पात्र होईल त्याला एकास तीन जागेसाठी एकास तीनप्रमाणे मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे आणि मुलाखत 10 गुणाची असेल. तर अशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. सर्व प्रोसेसमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं नाव यामध्ये शॉर्टलिस्टमध्ये येणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, शॉर्टलिस्टमध्ये नाव येणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुम्ही शॉर्टलिस्ट पाहायची असेल, खाली वेबसाईट दिलेली आहे, त्या साईटवर तुम्ही वेळोवेळी भेट देत राहायची, त्यावर तुम्हाला आपली शॉर्टलिस्ट माहिती पडून जाईल. लक्षात ठेवायचं, ह्या साईटला 4-5 दिवसातून एक वेळा भेट देणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, शॉर्टलिस्ट केव्हा पण लागू शकते, 15 दिवस लागू शकते, 1 महिना लागू शकते, 2 महिने लागू शकते, कारण कोर्टाचा काही खरी नसते, केव्हा पण आपली शॉर्ट जाहीर. ठीक आहे, साईटवर वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.